नमस्कार सर्वांना. आजची प्रश्नावली शास्त्रज्ञ व त्यांनी लावलेले शोध यावर. विजेच्या दिव्याचा शोध कुणी लावला?
Thomas Edison.
विमानचा शोध कुणी लावला?
राईट बंधू.
शून्याचा शोध कुणी लावला?
आर्यभट्ट.
घड्याळाचा शोध कुणी लावला?
Peter Helen.
वाफेच्या इंजिनचा शोध कुणी लावला?
James Watt.
संगणकचा शोध कुणी लावला?
Bush Washel.
फ्रीजचा शोध कुणी लावला?
Perkins.
थर्मामीटरचा शोध कुणी लावला?
Galileo.
सूर्यमालेचा शोध कुणी लावला?
कॉपर कोपरनिकस.
कोपरनिकस. सायकलचा शोध कुणी लावला?
मॅकमिलन.
मोटरसायकलचा शोध कुणी लावला?
Edward Butler.
टेलिफोनचा शोध कुणी लावला? अलेक्झांडर.
अलेक्झांडर.
रेडिओचा शोध कुणी लावला?
जी मार्कोनी.
डिझेल इंजिनचा शोध कुणी लावला?
Rudolf diesel.
Safety पिनचा शोध कुणी लावला?
Walter Hunt.
मिक्सरचा शोध कुणी लावला?
Shankar Bishay.
रक्ताभिसरणचा शोध कुणी लावला?
William Harvey.
दुर्बीनचा शोध कुणी लावला?
Galileo.
Galileo.